नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आपल्या समाजाचे खूप कार्यक्रम होतात, जसे की नवरात्र, गणेशोत्सव असे बरेच कार्यक्रम होत असतात. पण विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव भेटावे, त्यांना काही गोष्टी नीट समजाव्यात, ह्याच्याकरता करिअर हे खूप महत्त्वाचं असतं आणि करिअर घडवण्यासाठी त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता असते. म्हणून आज आपल्या समाजाने करिअर मार्गदर्शन शिबीर हे आयोजित केलेले आहे आणि आपल्या मुलांना त्यातनं काही छान समजावं किंवा काही करिअर कसं घडवतात याबद्दल थोडंसं मार्गदर्शन व्हावं यासाठी आज आपलं मार्गदर्शन शिबीर आहे. तर पाहूया आज आपल्या मार्गदर्शन शिबिरातली थोडीशी झलक. तर चला पाहूया मार्गदर्शन शिबीर.
बघा, आपल्याला जराशी सुद्धा कल्पना नाहीये की आपल्या शाळेत सुधागड तालुक्यामध्ये नेव्हीसारखे कॉलेज आपल्या इथे आहे. नेव्हीसारखे दोन दोन कॉलेज आपल्या इथे आहेत आणि या नेव्ही कॉलेजमध्ये आसामपासून ते अगदी कन्याकुमारीपर्यंत, मद्रासपासून सर्व मुलं इथं विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आपल्याच महाराष्ट्रातील विद्यार्थी का नाही, आपल्या इथं का नाही, आता रायगडमधला का नाही? मात्र या सगळ्याचं उत्तर तुम्हाला हे जे सगळे मान्यवर बसलेले आहेत त्यांच्याकडे 100% मिळणार आहे. आणि असाच एक आगळावेगळा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतोय. बीटेक केमिकल इंजिनियर म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला डिप्लोमा सिव्हिल मध्ये MSc mathematics विषय घेऊन त्या ठिकाणी ते असिस्टंट प्रोफेसर, छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी, म्हणजे एक नावाजलेली युनिव्हर्सिटी आहे. त्या युनिव्हर्सिटीत मी स्वतः जाऊन आलोय. सुंदर अशी युनिव्हर्सिटी आणि या युनिव्हर्सिटीचे ते प्रोफेसर आहेत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचंय की अशी व्यक्ती आपल्या समाजात आहे आणि याचा आम्हाला अभिमान आहे. आमचे रुपेश सर यांचं पुष्पगुच्छ देऊन मी आपल्या समाजाचे एक धडाडीचे नेतृत्व श्रीयुत ललितजी ठोंबरे यांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. रुपेश सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे आहे. खरोखर आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असा. तसेच या यांच्याबरोबर आपल्याकडे या ठिकाणी उपस्थित असणारे केतनजी गुप्ता, जे रायगड भूषण पुरस्कार विजेते आहेत, त्यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम मी रायगड भूषण पुरस्कार विजेते आदरणीय केतन डी गुप्ता या सरांचं मी सहर्ष स्वागत करत होते.
आमच्या समाजाचे सदस्य श्री राजेंद्र मिसाळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
तिकडे तिकडे बघा.
विद्यार्थ्यांना आणि पालकांना आपल्या सुंदर अशा वक्तृत्व शैलीने मार्गदर्शन करावं, कारण की वेळ खूप झालेला आहे. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ, इथे बसलेले सर्व सभासद वर्ग, माझं इंट्रोडक्शन तर विजय सरांनी दिलेलंच आहे आणि तुम्हाला माहितीच असेल. तर हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा एक उद्देश असा होता की आपल्या समाजामध्ये असे कित्येक विद्यार्थी आहेत की त्यांच्यामध्ये हिडन टॅलेंट आहे आणि त्या हिडन टॅलेंटला एक प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून आपल्याला एक पुढचं वाटचाल आपल्याला कशी करायची असेल तर त्या मुद्द्यावर येतोय की आपले जे 10वी आणि 12वीचे जे विद्यार्थी आहेत, ते 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढे जे ग्रॅज्युएशन पर्यंत जे शिक्षण घ्यायचं असेल ते ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण हे फक्त कॉमर्स, आर्ट्स आणि सायन्स एवढंच माहिती आहे. कारण की हे जे शिक्षण आहे ते आपल्या सुधागड तालुक्यामध्ये एवढंच आहे की आर्ट्स, BA, BCom आणि BSc. त्याच्यानंतर आता रिसेंटली गेल्या 2 वर्षामध्ये जर बघायचं झालं तर मास्टर डिग्री आलेले आहेत तिथे, म्हणजे MSc, MCom आणि MA. पण त्याच्या व्यतिरिक्त प्रोफेशनल कोर्सेस आपल्या या सुधागड तालुक्यामध्ये नाही आहेत. आता सांगितलं विजय सरांनी की इथे 2 कॉलेजेस असे एस्टॅब्लिश झालेले आहेत, कानसळमध्ये आणि अडुळशामध्ये, की तिथे नेव्हीचे, मर्चंट नेव्हीचे कोर्सेस आहेत. पण एक लक्षात येतोय की या 2 कॉलेजेसमध्ये आपल्या इकडचे विद्यार्थी नाही आहेत. याचं कारण काय, याची कमतरता कुठे आहे आणि कुठे कमतरता आपल्याला भासते की सर्वात म्हणजे असं सांगायचं झालं तर मी जेव्हा 2004 साली 12वी सायन्स पास आउट झालो होतो त्यावेळी एक सर आले होते आणि त्यांनी आम्हाला मर्चंट नेव्ही बद्दल सांगितलं होतं. त्यावेळी मर्चंट नेव्ही म्हणजे हे जे कॉलेजेस आहेत ते मर्चंट नेव्हीचे कॉलेजेस आहेत आणि या कॉलेजेसमध्ये जेव्हा तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं झालं तर तुम्हाला कमीत कमी त्यावेळी 12वी सायन्स, 12th सायन्समध्ये फर्स्ट क्लास आणि फिजिकली जर बघायचं झालं तर तुमची हाईट, वेट या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात आणि तर तुम्हाला तिथे ऍडमिशन मिळेल. त्यावेळी फर्स्ट क्लास हे कंपल्शन होतं आणि त्यावेळी 12वी सायन्सला फर्स्ट क्लास काढणं म्हणजे डिफिकल्ट होतं. आज सांगायचं झालं तर कित्येक विद्यार्थी आपल्या इथून बाहेर गावी जातात शिकायला. म्हणजे कोणाला इंजिनिअरिंग करायची झाली, कोणाला LLB करायचं झालं, कोणाला मेडिकल लाईनला करायचं झालं, किंवा कोणाला फार्मसी करायचं असेल, तर हे जे काही प्रोफेशनल कोर्सेस आहेत ते प्रोफेशनल कोर्सेस आपल्या सुधागड तालुक्याच्या बाहेरच आहेत. आणि ह्या कोर्सेसला जर ऍडमिशन घ्यायचं झालं तर कंपल्सरी एंट्रन्स टेस्ट या म्हणजे CET ही जी काही एक्झाम आहे, या CETचा अभ्यास करावा लागतो. आणि आपले विद्यार्थी मुख्यतः ह्या CETच्या एक्झाम मध्येच कमी येतात आणि ह्या कमी मार्कांमुळे त्यांना ऍडमिशन मिळणं हे कठीण होतं. ऍडमिशन मिळणं कठीण झाल्यामुळे काय होतं, विद्यार्थ्याची हौसच असते नाही मला ऍडमिशन घ्यायचंच आहे. आणि पालकांना पण त्यांनी सांगितलेलं असतं की नाही मला इंजिनिअरिंगला जायचं आहे, मला फार्मसीला जायचं आहे, मला मेडिकलला जायचं आहे. पण विद्यार्थ्यांनी हा विचार केलेला नसतो की त्या कोर्सेससाठी लागणारा खर्च किती आहे, याचं कुठेच कॅल्क्युलेशन नसतं. जेव्हा आपल्याला एखादा प्रोफेशनल कोर्स करायचं झालं तर आपल्याला पुढचं नियोजन म्हणजे आपलं जे एज्युकेशनल रुटीन आणि इकॉनॉमिकल रुटीन, इकॉनॉमिकल प्लॅनिंग म्हणतो आपण, या सुद्धा गोष्टींचं फार महत्व आहे. जसं बघायचं झालं कॉन्ट्रीब्युशन दोघांचं आहे, विद्यार्थ्याचं सुद्धा आहे आणि पालकाचं सुद्धा आहे. पालकांचं कॉन्ट्रीब्युशन काय, तर त्याचं इकॉनॉमिकल अरेंजमेंट कशी करायची, आणि विद्यार्थ्याचं काय, तर विद्यार्थ्याचं जास्तीत जास्त मार्क्स आणि आपल्याला मेरिट बेसिसवर ऍडमिशन कसं मिळेल याचं नियोजन त्यांनी करणं गरजेचं आहे. आणि कोणतंही नियोजन करताना आपल्याला पहिलं प्लॅनिंग करावं लागतं आणि सर्वे, या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत. जर आज बघायचं झालं, मला आज टॉप इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं झालं तर त्या इंजिनिअरिंग कॉलेजला मागच्या वर्षाची कट ऑफ काय आहे हे आता ह्या 12वी सायन्स असलेल्या विद्यार्थ्याला माहीत असणं गरजेचं आहे. पण इथेच आपण कमी पडतोय. आणि हे का होतंय तर due to lack of information, म्हणजे त्याला इन्फॉर्मेशन प्रॉपरली नसल्यामुळे तो त्या पर्टिक्युलर स्थानापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्या, सेल्फ स्टडी पण केली पाहिजे, जे शिक्षक सांगतायत, गुरु सांगतायत त्याचं ऐकलं पण पाहिजे आणि त्यानुसार फॉलो केलं पाहिजे स्वतःला. आणि तिसरं म्हणजे शंका, जे डाऊट्स आहेत ते डाऊट्स वेळेवर विचारणं पण गरजेचं आहे, तर तुम्ही तुमच्यामध्ये प्रोग्रेस करू शकता. ओके, आणि एवढं मी सांगून मी माझं भाषण स्टॉप करतोय.
थोडक्यात आमचं
गजाननं भूतगणादिसेवितं कपिध्वजं जम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारं नमामि विघ्नेश्वर पादपंकजं. पालीच्या बल्लाळेश्वराच्या चरणी वंदन करतो. अर्थात ही सगळे आपलीच माणसं आहेत आणि मला गर्व आहे की माझा जन्म हा आगरळीमध्येच झाला आहे. माई आहे समोर, आमची सगळी मंडळी इथे समोर आहे. भले आम्ही आता राहत असलो शिक्षक कॉलनी जवळ, तरी आमचा जन्म मुळात. तर खऱ्या अर्थाने जर बघायला गेलो तर सरांनी तर भरपूर विद्येच्या बाबतीत, शिष्याच्या बाबतीत आणि नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी उलगडून सांगितलेल्या आहेत. मनामध्ये खरं तर खूप मोठी समस्या आहे आजची, की आज विद्यार्थ्यांना प्रश्न पडत नाही, ही खूप मोठी समस्या आहे. बघा, पूर्वीच्या काही लोक शिक्षक हैराण होत असत, इतके प्रश्न विचारत असत. नवे नवे आता तर काल परवा एक न्यूज होती की आता प्राध्यापक होण्याकरता सेटनेटची आवश्यकता नाहीये म्हणून. तर त्यावेळेला जेव्हा सेटनेट परीक्षा देऊन शिक्षक पेशामध्ये जेव्हा शिक्षक जायचे तेव्हा ते घाबरायचे का अभ्यास करून जायला, की पोरं कोणता प्रश्न आम्हाला विचारतील, कारण की त्यांनी त्यांच्या शिक्षकांना ते प्रश्न विचारलेले होते. पण अर्थात आता कोणाला प्रश्न पडतच नाही आणि प्रश्न न पडल्यामुळे अवस्था अतिशय बिकट झाली. आणि खरं एक सांगायचा महत्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षकाच्या हातातली काठी गेली आणि समाजाची व्यवस्था बिघडली. आमच्या समोर बसलेली ही सगळी जी मंडळी आहे ते माझ्यापेक्षा नक्कीच खूप वरिष्ठ आहेत, त्यांनी सगळ्यांनी तो काळ अनुभवला असेल. बाक असेल त्याच्यावरती हात आणि वरना काठी असायची आणि म्हणून व्यवस्थापन इतकं सुंदर होतं की एवढ्या अवस्थेमध्ये बसून सुद्धा इतक्या शांत पद्धतीने ती लोक आजच्या सभेला ऐकतायत. खरं तर एक सभा संकेत नावाचा विषय एक्स्ट्रीमली ऍड करायला हवा. सभा चालू असताना माणसाने कसं राहावं, बोलावं, वक्त्याला डिस्टर्ब होत नाही अशा पद्धतीने त्यांनी राहावं, अशा पद्धतीचा एक नवीन कोर्स चालू करण्याची मला वाटते एक, कारण कीर्तन सारख्या क्षेत्रामध्ये असल्यामुळे, प्रवचन सारख्या क्षेत्रामध्ये असल्यामुळे मी प्रत्येक वेळेला बोलत असतो की कीर्तनाला उभा राहिलो काय, पूजेला उभा राहिलो काय, तेव्हा कमरेला एकदा शेळा बांधला की बाकीचे बरेचसे बंधन अटॅच होतात. पण जेव्हा अशा पद्धतीने जेव्हा मी विद्यार्थ्यांना बोलण्यासाठी येतो किंवा काही मार्गदर्शन करण्याकरता येतो तेव्हा अतिशय मनसोक्तपणे मला बोलावंसं वाटतं. आणि खरं ही समाजाची जी कल्पना आहे खरंच वाखाणण्याजोगी. म्हणजे अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला, अट्टहास करीत जयी धर्मद्वारिणी, मृत्यूशीच ते तुटून मे मरे रणी. आगरी समाज हा असा आहे, खरं सांगायचं झालं तर तो असा आहे की तो अनादिकालापासून आहे. समुद्राच्या बाजूला राहणे, त्या समुद्राची पूजा करणे, त्या समुद्रावरनं आपलं उत्पादन काढणे आणि समस्त जगताला त्याचं वाटप करणे आणि त्याच्यातनं आपला उदरचरितार्थ निर्वाह करणे हे आगरी समाजाचं. मग त्याला वादळ असू दे, चक्रीवादळ असू दे, भूकंप असू दे, त्याला का मी सावरकरांची कविता अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला, अट्टहास करीत जै धर्मधारणी, मृत्युशीच मी तुतून ते मरे रणी. अरे अग्नी जाळे मजसी ना खडग छेदतो, आणि भिवून मजला भ्याड मृत्यू पळत सुटतो. हला हला रिपू सवे तैसा मी तुम्हास गिळुनी जिरविले, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला, असा कवण जन्मला. आणि अशा अवस्थेत असणाऱ्या, खरं तर जेव्हा आपण आधीच्या काळातली संत मंडळी बघतो किंवा आधीच्या काळातले प्राध्यापक बघतो, फार कठीण अशा परिस्थितीत ही सगळी माणसं असायची, ज्यांच्या घरी जेवायला खायला अन्न नसायचे. सिंधुताई सकपाळांचं चरित्र आपल्यासमोर किती मोठं चरित्र आहे. अनाथांची माय, घरी जेवायला नसायचं, शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये अंगणामध्ये पडलेला त्यांचा जो पिक्चर निघाला होता मध्यंतरी, त्याच्यामध्ये एक सीन आहे की त्या अंगणामध्ये पडलेल्या भाकऱ्याचा तुकडा पोरांनी खाल्ल्यानंतर जे भाकरीचे तुकडे पडायचे ते तुकडे वेचले आणि ते खाऊन त्यांनी स्वतःचं चरितार्थ पुढे केलाय. आणि त्याच्यातनं शिकून नंतर गरिबांकरता पुढे त्यांनी जी ममता नावाची मुलगी आहे ती आज त्यांचं सगळं चॅरिटेबल ट्रस्ट जे आहे ते पुण्यामध्ये चालवते. एवढ्या कठीण याच्यात ना की त्यांना समाजाने तर कधी पाठिंबा दिलाच नाही, पण त्यांच्या घरच्या माणसांनी सुद्धा त्यांना कधी पाठिंबा दिला नाही. आज बहुतेक स्त्रिया अशा आहेत की ज्यांना शिकण्याची प्रचंड इच्छा होती, पण मग आई वडिलांची परिस्थिती नाही आणि मग लग्न करून दिलं आणि मग सगळं संपलंच ना पुढचं आयुष्य. पण आज खरं वाखाणण्यासारखं आहे की आता इथं जमलेले विद्यार्थी जे आहेत त्यांना एवढा मोठा पाठिंबा समाज देतोय हा की जा पुढे करा, तुम्हाला काय लागलं तर आम्ही आहोतच. आज सरांनी सांगितलं की काही लोकोपयोगी आणि शालेय उपयोगी वस्तूचं वाटप आहे, हे नाही मिळत कुठे तुम्हाला. घरच्यांकडनं तर सोडा, बाहेरच्यांकडनं सोडा, समाजाकडनं पाठिंबा मिळणं ही फार दुर्लभ गोष्ट आहे असं मला या ठिकाणी वक्तेदारी करावी लागेल. जेव्हा विद्यार्थी जीवनात आपण पुढे जातो तेव्हा शंकराचार्यांच्या काही ओळी माझ्या स्मरणात येतात की विद्यार्थ्याचे 5 लक्षण ते फार उत्तम पद्धतीने सांगतात. त्याच्यामध्ये काकचेष्टा बकोध्यानम श्वान निद्रा तथैव च अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षण. मुळात काकचेष्टा बकोध्यानम, कावळ्यासारखी चेष्टा. एखादा जर उंदीर मेलेला असेल रस्त्यावरती तर कावळा कसा पटकन येऊन चोच मारून आपण त्याचा घास घेतो आणि तो उडून निघून जातो. मग त्याच्यामध्ये भले कोणी वाघ जरी खात असला तरी त्याची चेष्टा असणार आहे. त्या पद्धतीने ज्ञानार्जन असं आहे की जिथून मिळालं पटकन घ्यायचं, मग वाट बघत बसायची नाही की तिथे कोण आहे, कोण येणार आहे, कोण नाही येणार आहे. काकचेष्टा बकोध्यान. एखादा बगळा पाण्याच्या किनारी तलावा शेजारी जर उभा असेल तर तो असा शांत पद्धतीने उभा असतो, खालच्या माशांना कळतच नाही की बगळा उभा आहे. एखादा मासा गळाला लागला की पटकन उचलायचं आणि जिभेत भरायचं, असं विद्यार्थ्याचं लक्षण असलं पाहिजे. काकचेष्टा बकोध्यानम श्वान निद्रा तथैव च. कुत्र्याची झोप कधी बघितली आहे का? रस्त्याने चालत गेला तर एखादा कुत्रा झोपला असेल, आपल्या पायाचा आवाज झाला की तो चटकन उठतो. हा, आपली झोपच 12 वाजता उघडते, कॉलेज असतो 8:30चा आणि आपण 12 वाजता उठणार, मग आई आज काय बनवलंय खायला, नाश्ता वगैरे करणार आणि मग प्रॅक्टिकल करायचे आणि निघून यायचं. काकचेष्टा बकोध्यानम श्वान निद्रा तथैव च अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षण. म्हणजे 12 वाजता उठायचं, खा खा खायचं, प्रॅक्टिकलला जायचं, अर्धा एक तासात घरी आलं, गोधडी अंगावरती घेतली की मोबाईल घेऊन झोपी गेला, तो डायरेक्ट संध्याकाळी उठायचं. मग आपला 3-4 मित्र असतील त्यांच्याबरोबर फिरायचं, परत संध्याकाळी येऊन आपलं जेवढं भेटत ते खायचं, रेटायचं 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 आणि झोपून जायचं. त्याला विद्यार्थी नाही म्हणत. विद्यार्थी दशेमध्ये असताना अत्यंत कमी आहार. आणि याच्यातनं शंकराचार्यांनी हे सांगायचं आहे की विद्यार्थ्यांना एखादी गोष्ट मिळो अथवा न मिळो, कपडे मिळो न मिळो, जेवण मिळो न मिळो, बाकीच्या सगळ्या गोष्टी नाही मिळाल्या तरी चालतील, पण त्याच विद्येकडे, त्याच्या अभ्यासाकडे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन असणं अतिशय आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलंय. म्हणून समाज बांधवांनो आणि सगळ्या मुलांनो, या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुम्ही केलेला संघर्षच तुमच्या लोकांना तारू शकतो, पुढे नेऊ शकतो. तुम्हीच करू शकता. तुम्हीच ते म्हणतात, एक गाणं आहे, नन्हे मुन्ने बच्चे तेरे मुट्ठी में क्या है, मुट्ठी में है तकदीर हमारी. तुमचं भाग्य तुमच्यासोबत तुमच्या समाजाचं कर्तृत्व, तुमच्या समाजाची प्रसिद्धी आणि तुमच्या समाजाचं नेतृत्व उद्याच्या काळामध्ये तुमच्याकडे आहे. पण एकंदरीत सांगायचं झालं तर बुडते हे जन न देखवे डोळा, तुकोबारायांचं वाक्य आहे, बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. या लोकांनी का सांगितलं? कारण की आता याच्या आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. याच्यानंतर आपली कर्तृत्वता, आपली सिद्धी, आपला अभ्यास आणि आपलं नेतृत्व इतकं जबरदस्त ठेवा की समोर आलेला माणूस चिटपटच झाला पाहिजे, त्याला काही बोलण्याची आवश्यकताच नाही भासली पाहिजे. आणि तुम्ही मोठे नाही होणार, तुमच्या पुढे तुमचे आई वडील मोठे होणार, तुमचा समाज मोठा होईल. आजकाल मला या ठिकाणी पाणी सुधार आणि गेल्या आगरी समाजाने जे काही शब्द बोलण्याची संधी दिली त्यांच्याकरता मी त्यांचा खरंच शतशः आभारी आहे. बोलण्याच्या ओघात एखादा अपशब्द गेला असेल तर आपल्या उदारांतःकरणात आपण त्याबद्दल मला क्षमा कराल. मी याच एका माफक आशावर असं या ठिकाणी थांबतोय. नमस्कार.
तर आत्ताच दोन धुरंधर वक्त्यांनी त्यांचे विचार आपल्या पुढे व्यक्त केले. तर आम्ही काही वक्ते वगैरे नाहीये, आम्ही एक विद्यार्थीच आहे. एक 6-7 महिन्यापूर्वी आम्ही एक एक्झाम क्लिअर केली गव्हर्नमेंट आणि पोलीस सर्व्हिसमध्ये आहे. तर 10वी 12वी नंतर किंवा ग्रॅज्युएशन नंतर असणाऱ्या स्पर्धा परीक्षांमधील संधी मेनली ह्या विषयावर आम्ही आमची थोडीशी जी मत आहे तेवढे प्रकट करणार आहोत. तर इथे MPSC UPSCचं एवढं स्पर्धा परीक्षेत पाहिलं तेवढं वातावरण आपल्या इथे नाही. तर मेनली जर पाहिलं तर पुण्यामध्ये बघा किंवा जे मेट्रोपॉलिटन सिटी आहे तिथे हा याचं प्रिपरेशन सध्या होत आहे. तर आता तुम्ही जे ग्रॅज्युएशन करणारे किंवा
साईड थ्रू काही काही जे बिझनेस माइंडेड पीपल असतात ते बिझनेस वगैरे मध्ये करतात. तर मला असं वाटतं की 12वी नंतरच स्पर्धा परीक्षेचा अभ्यास ह्या विषयाकडे आपल्याला कसं बघता येईल याचा नक्कीच पालक म्हणून विचार केला पाहिजे. तर स्पर्धा परीक्षेमध्ये पाहिलं तर मेनली मी आता MPSC बद्दल बोलेल. तर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन जे क्लास 1, क्लास 2, क्लास 3, आता इथून पुढं जे क्लास 3 जे पोस्ट आहेत ते सुद्धा MPSC मार्फतच भरण्यात येणार आहे. तर MPSC मार्फत जे गॅझेटेड पोस्ट आहेत क्लास 1 आणि क्लास 2 याच्यासाठी मेनली MPSC चार प्रकारचे वेगवेगळे एक्झाम्स कंडक्ट करत असते. त्यामध्ये जी महाराष्ट्र नागरी सेवा आहे की ज्याच्यामध्ये जे क्लास 1 आणि क्लास 2 विविध 34 संवर्गाच्या पोस्ट आहेत त्या भरल्या जातात. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार किंवा assistant commissioner of sale tax म्हणा, या प्रकारच्या एकूण 16 ते 17 क्लास 1 पोस्ट आणि त्यानंतर असिस्टंट BDO असतील किंवा नायब तहसीलदार असतील यासारख्या 16 प्रकारच्या क्लास 2 पोस्ट हा महाराष्ट्र नागरी सेवेतर्फे भरल्या जातात. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम आहे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस. आता सरांचा सगळा हिशोब पण इंजिनिअरिंगचा आहे. त्या इंजिनिअरिंग मधल्या पण सगळ्या फॅकल्टी म्हणजे ब्रांचेस नाही, त्यातली मेनली आपण विचार केला सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल या तीन इंजिनिअरिंगच्या ज्या ब्रांचेस आहेत त्यासाठी एक वेगळी एक्झाम कंडक्ट केली जाते. त्याच्यामध्ये काय स्टेजेस असतात त्यावरती आपण थोडंसं डिटेलमध्ये नंतर बोलूया. त्यानंतर नेक्स्ट आहे महाराष्ट्र ॲग्रिकल्चर सर्व्हिस. म्हणजे जसं आता माझं मेनली मी आणि चव्हाण साहेब असते, माझं हे BSc agri plus MSc agri masters केलंय. महाराष्ट्र ॲग्रिकल्चर सर्व्हिस दोघांनी पण आम्ही दोन इंटरव्ह्यू दिलेले आहे. त्यानंतर एक मागल्या 6-7 महिन्यापासून आपल्या सर्व्हिसमध्ये आहे. तर महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये एक ॲग्रिकल्चर सर्व्हिसमध्ये तीन प्रकारच्या पोस्ट आहेत, त्या महाराष्ट्र ॲग्रिकल्चर सर्व्हिसमधून फिल केल्या जातात. त्यानंतर आपण काय काय मुलं 12वी नंतर कॉमर्स म्हणजे LLB करतात, बरोबर. तर महाराष्ट्र ज्युडिशियल सर्व्हिस नावाची एक एक्झाम आहे. तर जे आपले कनिष्ठ दिवाणी न्यायालय असतात म्हणजे आपले पारीमध्ये वगैरे जे आहे तिथे जे कनिष्ठ न्यायाधीश ही जी पोस्ट आहे ती महाराष्ट्र आपली ज्युडिशियल सर्व्हिस आहे त्या मार्फत भरले जातात. तर आपण थोडंसं टेक्निकल पोस्ट म्हणजे त्याबद्दल आपण नंतर बोलूच. तर सर्वात प्रथम आपण जी जनरल सर्व्हिस आहे, नागरी सेवा जे म्हणतो आपण, म्हणजे ज्या आता सरांनी सांगितलं की कीर्तनातून म्हणजे समाजाचं आपलं परिवर्तन करता येत नाही, तर म्हणजे मुलांनी MPSC UPSC करून ज्या मोठ्या मोठ्या पोस्ट आहेत त्या सिक्युअर केल्या आणि तिथं तुम्ही जर काही इम्प्लिमेंटेशनचे काम केले तर तुम्ही ते काम करू शकता. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे तर आपण त्या एक्झामिनेशनचा पॅटर्न हा पालकांना मुळात म्हणजे कळला पाहिजे की जेणेकरून म्हणजे आपल्याला पाल्याला कोणत्या फील्डमध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण करून किंवा काय करून त्यांना त्या एक्झाममध्ये त्या ग्रॅज्युएशनचा फायदा कसा होईल याचा आपण थोडंसं विचार केला पाहिजे. तर महाराष्ट्र नागरिक सेवा जी आहे ती मेनली 2025 मार्काची आहे.
म्हणजे मार्क्स ऐकून थोडंसं घाबरण्याचं काही कारण नाही. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या परीक्षेचे तीन टप्पे असतात. एक प्रिलिम्स असते, मेन्स असते आणि एक लास्ट इंटरव्ह्यू असतो. जी प्रिलिम जी असते ती 400 मार्क्सची आहे, जी मेन्स आहे ती 1750 मार्क्सची आहे आणि जी इंटरव्ह्यू आहे ते एक 250 मार्काचं आहे.
नमस्कार, मी आकाश चव्हाण. तर बँकिंग क्षेत्रातल्या ज्या काही संधी आहेत त्याबद्दल मी थोडंसं गायडन्स करणार आहे. आता 11वी 12वी हे खूप प्रोडक्टिव्ह वर्ष आहे. तुम्ही जर आता जे काय कराल ना तेच तुम्हाला पुढे ग्रॅज्युएशनला ऍडमिशन भेटते. ग्रॅज्युएशनला तुम्ही काय कराल त्याचं पुढे तुम्हाला जॉबमध्ये येते. म्हणजे ही तुमची एवढी प्रोडक्टिव्ह वर्ष आहे, तुम्ही आता कसे इन्व्हेस्ट करताय यावरती सगळं डिपेंड आहे. तर बँकेमध्ये तुम्ही जर महत्वाचं बघायला गेलं तर IBPS, Institute of Banking Personnel Selection, हे बँकिंगच्या एक्झाम सगळ्या कंडक्ट करतात. यामध्ये IBPS PO असेल, बँकेमध्ये जे मॅनेजरची पोस्ट आहे ती IBPS PO मधून भरली जाते. त्याबरोबर IBPS clerk आहे, पुन्हा स्पेशलिस्ट ऑफिसर म्हणून आहे, तर त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर आहे, IT officer आहे, अशा बऱ्याचशा एक्झाम IBPS तर्फे घेतल्या जातात. मग यामध्ये तुम्हाला पॅटर्न काय आहे, तर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, रिझनिंग आहे आणि इंग्लिश आहे. यावरती तुम्ही तीनवरती जर कमांड घेतली ना तुम्हाला पोस्ट मिळवणं खूप सोपं आहे बँकिंगमध्ये. आणि बँकिंगमधला प्रश्न कसा आहे, तुम्हाला सेंट्रल 1% जॉब आहे आणि त्याचे एवढे अलाउन्सेस आहेत. तुम्हाला पेट्रोल, गाडीचा जो पेट्रोल अलाउन्स असतो तिथपासून ते सगळे पैसे भेटतात. पेट्रोल अलाउन्स असेल, एंटरटेनमेंट अलाउन्स आहे, ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे. तुम्हाला ज्या काही ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे ना त्यामध्ये तुम्हाला बाहेरच्या ट्रिप पण भेटू शकतात यातून. म्हणजे एवढ्या संधी तुम्हाला देते सेंट्रल गव्हर्नमेंट. तर या बद्दलचं जर बँकिंगच्या रिलेटेड जर कोणाचं काही डाऊट असेल तर तो विचारू शकतो तुम्ही.
बँकिंग जॉब असं कोण नाही आमच्याकडे आता. कोणाला काय प्रश्न?
कोणी जर इंटरेस्टेड असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करा मॅनेजर.
हा, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आम्ही सरांशी हे करून घेऊ.
तर इथं बोलण्याची आम्हाला संधी दिली त्याबद्दल आम्ही सर्वांचा आभार मानतो.
नेव्हीवाला ऑफिसर होऊन आला, एखादा कोण अजून तलाठी झालाय, हे झाला, तहसीलदार झाला, तर आम्हाला काय आला, आगरी समाजाचा माणूस तहसीलदार झाला. ही आम्ही हीच अपेक्षा बाळगतो तुमच्याकडनं. कारण आपल्याकडे पण काही जास्त मुलं नाही, पण जी मुलं आहेत टॅलेंटेड मुलं आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये टॅलेंटेड मुलं आहेत. एवढं बोलून तुम्ही इथे सगळेजण आले, धन्यवाद. तुमचे मी मनापासून आभार. वेळ खूपच झाला, कारण कार्यक्रम थोडा उशिरा चालू झाला. सर्वांचे आभार मानतो.
मला पाचवा हप्ता सुद्धा भेटला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. रुपेश सर, केतनजी, तुमचं दोघांचेही खूप खूप मनापासून आभार. आणि आम्हाला कोणाला तशी गरज आहे किंवा आमच्या समाजातल्या कोणाला गरज असेल तर पहिले आम्ही तुमच्याकडे येऊ आणि त्या मुलाला तुमचं मार्गदर्शन मिळेल ही आम्ही आशा व्यक्त करतो. आणि सर्वांचे खूप खूप आभार.